आज बायकोच्या मैत्रिणीचं होतं लग्न आणि आम्ही गेलतो लग्नाला. आयुष्यात असं कोणी का नाही लग्नाला जाताना कोणाच्या तर ती बायकोची मैत्रीण जर असेल तर अजिबात जायचं नाही. बोंबलत तिथे एकट्याला खुर्ची बसवत्यात आणि जी तिथे त्या मैत्रिणीच्यात गुंग होत्यात का नाही, नवऱ्यानं डोकं सापटून घेतलं किंवा काय जर केलं तर ती बायको परत आपल्यापाशी लवकर येत नाही. लास्टला शेवटी गाडी काढली, हॉर्न एकसारखं दाबायला लागलं, ती बी आली. ती बी कसं माहितीये का, बोलवायला आमचं ये जातो हं, असं सांगूनच आली असणार 1,00,100%. हसली म्हणलं हिनं 100% सांगितली ती मैत्रिणीला, त्यात काही विषय नाही. आणि बूट ते नवऱ्याचा बूट काढता येत नाही बूट आणि चोरून येतात. एक नंबरला ही होती आणि हे आहे एवढी अगोदर माझी बायको गिटकी आणि त्या पाच सहा जुनी हिच्या अंगाला झटायला लागल्यात आणि झटता झटता हे बघा रक्त युज तर इथं पाप बिचारायला लागले. हे बघा कसले लागले इथं का नाही लय लागले. आणि त्या नवरदेवाला एवढं खाली पाडवलेलं का नाही, खाली पाडून सगळीजण नवऱ्याची साईडची पण आणि नवरीच्या साईडची पण तुडवून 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 ग बाई काय हाल त्या बिचाऱ्याचा लग्नाचा पहिला दिवस. त्या त्या बिचाऱ्याचं लग्न आत्ता झाले, त्याच्या बायकोच्या मैत्रीण अशी आहेत तर बायको कशी असेल मला ते विचार पडलाय. तो मुलगा आता राहणार कसा संसार त्याचा, आगा आगा ते तर तुडवून रे बाबा लय वाईट. तुम्ही बघा आता पुढच्या व्हिडिओमध्ये, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कळेलच कशी वडावडी आहे नुसता बुक्का दणका. आहा येस. हा
सायलेंट.
आवाज येत नाही.
तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि या माझी घरची
हा. हा. हा हा आता तुम्ही काय?
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, ओंकाररावांचं नाव घेते, गंगाधरांची सून. हा शोभते.
एक नंबर, एक नंबर. काढा काढा, पाय वर करा ते.
अरे भैया ते बूट नवा, ते बूट नवा.
हो पडचिला पडचिला पडचिला. Mobile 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 mobile. हाय हाय माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे. बायकाच्या मध्ये पडायला अवघड होतंय. काय ले हरलीस? ते आहे केवढीशी. तू ये बा माग.
हो, पडलीत पडलीत. नवरदेवाला लोळवला खाली. नवरदेवाला खाली पाडला. हा, मस्त लागले, मस्त लागले. ती कोणाच्या हातात आहे ती दाखवा. किती रुपये मागणार आहे? अहो, तिची किंमत 100 रुपये होत नाही, तुम्ही 5000 रुपये मागायला. मानाचं 5000चं काय काय करणार? बर्गर खायला तुमचं 5000 रुपये सपल ते. देत्यात घ्या. देत नाहीत, देत नाहीत.